नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मस्त मजेतच असतान. तर आज बुधवार आहे.
बुधवार आहे का?
मग बुधवार आहे ना, असं काय करती? हे बघा, मम्मी आज काय बनवणार आहे. नमस्कार कर मम्मी.
नमस्कार मैत्रिणींनो माझ्या.
हे बघा, आज याच्यात तेल टाकलेलं आहे. आता एक कांदा टाकून गेली. हे बघा, हे मटण आणलेलं आहे मस्तपैकी. याला हलवून घ्यायचं, परतून द्यायचं का?
मग कांदा परतून द्यायचा.
कांदा मस्तपैकी परतून द्यायचं आहे. काय व्हायलं की माझ्या तोंडाला पण.
ते तोंडाला तुझ्या पाणी सुटलंय ना, म्हणून तोंडाला व्हायलं तुझ्या काहीतरी. काय खायचं होतं आपल्याला? हं? मॅडमला काय खायचं होतं? बिर्याणी खायची होती म्हणे, मम्मी मला बिर्याणी आण, बिर्याणी आण. आम्ही गावाला गेलो होतो, तिच्या काकूला म्हणतो की बिर्याणी कर काकू, बिर्याणी कर. पण आम्ही थांबलो नाही, निघून आलो आम्ही लगेच.
बघा, मस्तपैकी परत
लय चालू होतं तिचं, म्हणून आता करायचंय. एकदा करून चारायचंय.
हे बघा.
आम्ही करीत नाही हमेशा.
हे पप्पानी ना बिर्याणी मसाला आणलेला आहे आणि पुदिना आणलेला आहे, ते आता निसून घेते मी. परतला का?
परतू राहिला नाही काय अजून, लाल होऊ दे ना त्याला कांद्याला मस्त.
आता नंतर
बिर्याणीसाठी असं भांडं घेतलं होतं हे. मला असं आवडतं ना, असं भांडं घेतलं तर मी, मला लय आवडते असं. याच्यात बिर्याणी करायची मस्त छान. मी खात नाही मैत्रिणींनो, फक्त दोघं बापलेकच खाणार आहे.
आता हे टाकून घ्यायचे. टाक लवकर. काय मम्मीने पूर्ण काढून घेतले, पूर्ण खडा मसाले. काय काय आहे सांग बरं का थोडंसं थोडक्यात.
हे सगळं पूर्ण खडा मसाला आहे, थोडं थोडं आहे, तेजपान आहे, शाही जिरा आहे, लवंग आहे, मिरे आहे, दालचिनी आहे, इकडे हिरव्या मिरच्या आहे, लसूण आहे, अद्रक, थोडं कोथिंबीर, थोडं पुदिना आणि फोडणीला कोथिंबीर टाकायची. आणि हे बिर्याणी मसाला टाकायचा एक.
हे आता आणि हे काय दळून घ्यायचं मिक्सरमध्ये?
हे मिक्सरमध्ये एवढं दळून घ्यायचं. पूर्ण हिरवी मिरची हे आणि पुदिना एवढं दळून घ्यायचं.
हे हे इतकं. हे बघा, मम्मीने ना कुकर गरम करायला ठेवलेले आहे. हे तांदूळ धुवून घेतले, हे तर दाखवलेच मी तुम्हाला. आणि हे दळून आणलं, आता तेल टाकून घेतले.
आबड धोबड दळायचं, जास्त नाही दळायचं त्याला, बारीक.
तेल टाकून घेतलेले.
आता याच्यात दोन शिट्ट्या घेते मस्त.
इकडं पण शिजलेलं आहे आपलं.
मटण चिकन शिजलेलं आहे.
मस्तपैकी.
आणि तुला याची देऊ का मग?
हम्म. हम्म.
याचं गाणं कोणचं आहे?
मी नाही सांगणार. हे वाले दे ना हे.
हे?
हा हा हा.
हे नरम.
बघा मस्तपैकी.
रस्सा देऊ का?
हो, आबर पटापटा, मग व्हिडिओ लय लॉंग होतो ना.
धर.
हम्म. हे बाय, टाकून घेऊ राहील मम्मी.
जिरं टाकून घेते. तर शाही जिरं टाकून घेते अगोदर. हे सगळं मसाला टाकून द्यायचं मग. आणि आवडधोबड दळलेलं सगळं हे.
पा.
हे पण टाकायचं.
हम्म. हे दळलेले आहे बरं का. ते टाकून घ्यायचं मस्तपैकी. हे बघ, मम्मी काय टाकू राहिली.
ही मिरची टाकून घेतलेली आहे. मिरची थोडीशी होऊन द्यायची.
हालून.
थोडे धने पावडर टाकले, थोडीशी हळद टाकली. हे मसाला टाकून घ्यायचा आता.
मसाला टाकून घ्यायचा पूर्ण का?
पूर्ण टाकायचा.
10 वाली पुडी होती बा.
थोडं मीठ टाकते.
याच्यात पण टाकलं थोडं मीठ. याच्यात पण टाकून घ्यायचं थोडं. अजून हे बा, मम्मी टाकून घेऊ राहिली मस्तपैकी. कोणी कोणी खात नाही बघा, आम्ही दोघ जणच खातो. ही मम्मी तर खातच नाही.
माय सांडलं ग पाणी.
तू फास्ट चालेल गडबड.
मग काय टाकायचं?
तांदूळ टाकायचे ना, आता काय टाकायचं? थोडं उकळतं ना.
थोडं उकळून द्यायचं, मग तांदूळ टाकून घ्यायचे मस्तपैकी. आता या भात टाकून गेली.
त्याचे दोन शिट्ट्या घेते आणि बंद करते, कारण पहिले आपण शिजवलेले आहे ते चिकन. हे तांदूळ शिजायसाठी दोन शिट्ट्या घेते आणि बंद करते, झालं मग बिर्याणी.
दोन शिट्ट्या घ्यायच्या आणि बंद करून टाकायचं. मग शिजल्यावरती दाखवतो तुम्हाला. बघा, आता हे बिर्याणी झालेली आहे. हे कांदा कापून घेतला मम्मीने गोल गोल आणि लिंबू कापून घेतलेले. बाई, किती भारी कापलाय गोल. हे बाय, झालेले मस्त पेपी पेपी. मस्त पेपी म्हणले मी, सॉरी हा, मस्त पैकी.
हे बघ.
वाव, लय भारी वास आलेला आहे. बा, पीस दिसलं का तुम्हाला पीस?
मग गाणं म्हणते का? गाणं म्हणते का? म्हणते का गाणं?
टनटन वाजलं, मटण शिजलं, हाडान दुखती दाढ, मम्मी मला पीस पीस वाढ ग, हाडान दुखती दाढ, बाई मला मम्मी पीस पीस वाढ ग.
पीस. रस रस. घे, पीस पीस घे तुला.
बा, पीस पीस दिलेले मम्मीनी. जेवून घेऊ आता. एक हे कांदा ठेवू, कांदा ठेवू नाही.
फोटो काढ.
मस्तपैकी झालेले आता आपलं तयार बिर्याणी. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
हा धर.